मस्साजोगमधील सरपंच हत्या प्रकरणावरून विरोधक चांगलेच आक्रमक झालेत. या प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा अशी मागणी केली जात आहे. अशातच भास्कर जाधव यांनी मुंडे यांच्या राजीनाम्यावरून महायुतीवर टीका केली आहे. मुंडेंना क्लीन चिट द्यायचं आधीच ठरल्यामुळे राजीनामा घेतला जात नसल्याचं जाधव म्हणाले. ऑपरेशन टायगर बाबत भाष्य करताना जाधव यांनी महायुतीला टोला लगावला.
असं आहे की निवडणूक आयोग ही एक स्वायत्त संस्था आजपर्यंत समजली जात होती. निवडणूक आयोग असेल, सी बी आय असेल, सी I D असेल, इन्कम टॅक्स असेल, एन I A असेल, न्या-, न्यायालय असेल, ह्या एक स्वायत्त संस्था समजल्या जायच्या. परंतु आता ह्या स्वायत्त संस्था फक्त नावापुरत्या राहिलेल्या आहेत. या स्वायत्त संस्था, या स्वा-, संस्थेचं स्वायत्तता अस्तित्वात राहिलेली नाही. त्यामुळं निवडणूक आयोग काय म्हणतं यापेक्षा पुरा देश काय म्हणतो, पुरं राज्य काय म्हणतं, निवडून आलेले सदस्यसुद्धा आणि पराभूत झालेले सदस्यसुद्धा, सत्ताधारी पक्षाचे लोकसुद्धा हे आता स्पष्टपणे बोलायला लागलेत की निवडणूक आयोगाचा कारभार हा पारदर्शी राहिलेला नाही. त्यामुळं निवडणूक आयोग काय म्हणतो यापेक्षा लोकशाहीमध्ये जनता काय म्हणते, लोक काय म्हणतात याला महत्त्व आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगावरचा जनतेचा विश्वास उडालेला आहे, ही जनतेची प्रतिक्रिया आहे.
संतोष देशमुख प्रकरणामध्ये दमानिया यांनी धनंजय मुंडे यांच्या कृषी विभागात तत्कालीन कृषी विभागातल्या घोटाळ्या प्रकरणात जवळपास एकशे एकसष्ट कोटींचा भ्रष्टाचार झाल्याचा मुंडे यांनी राजीनामा का घेतला जातो असा प्रश्न.
असं आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्याकरता ज्या पद्धतीने गेले पन्नास पंचावन्न दिवस संपूर्ण महाराष्ट्र आक्रोश करतोय, संपूर्ण महाराष्ट्र ज्या पद्धतीने धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतोय, परंतु सत्ताधारी पक्ष हा इतका बेडर झालेला आहे, सत्ताधारी पक्ष हा इतका गेंड्याच्या कातडीचा झालेला आहे. नेहमी सत्ताधारी पक्ष छोट्या छोट्या गोष्टींवर विरोधकांचे राजीनामे मागणारा सत्ताधारी पक्ष आज सत्तेवर जेव्हा जातो त्यावेळेला हा सत्ताधारी पक्ष हा एक वॉशिंग मशीन झालेला आहे. हे जे काही सातत्याने गेले दहा वर्ष या देशामधली जनता चर्चा करते ती पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. ज्या मंत्र्यांच्यावर महिलांच्या बलात्काराचे आरोप होते, ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप होते, ज्या मंत्र्यांच्या सी बी I E D आयच्या चौकशा सुरू होत्या, ज्या मंत्र्यांची इन्कम टॅक्सच्या सुरू होत्या, ज्यांच्यावर वेगवेगळे घोटाळे झाले होते, त्या सगळ्यांना क्लीन चिट दिली गेली. त्यामुळं पुन्हा आणखीन आठ पंधरा दिवसानं सहा महिन्यांना धनंजय मुंडेंना क्लीन चिट द्यायचीच आहे हे सरकारनं ठरवलेलं आहे. त्यामुळं क्लीन चिट देण्याच्या ऐवजी राजीनामाच घ्यायचा नाही हे सरकारने ठरवलेलं आहे.
संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये आता नवीन गोष्ट पाहायला मिळत आहे की धनंजय मुंडे यांची जी चौकशी आहे ती वेगळ्या याच्यासाठी आहे. नियोजन विभागामध्ये अफरातफर झाली या प्रकरणातली चौकशी अजित पवारने लावली आहे. संतोष देशमुखांच्या हत्येचा आरोप लावला.
असं आहे की ज्या वेळेला संतोष देशमुखांची हत्या झाल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूरमध्ये संतोष देशमुखांच्या हत्येला आम्ही न्याय देऊ, संतोष देशमुखांची ज्यांनी हत्या केली त्यांना आम्ही सोडणार नाही, त्यांना आम्ही फासावर लटकवू, त्यांना आम्ही जास्तीत जास्त कठोर शिक्षा देऊ अशी घोषणा केली. आणि त्याच वेळेला इतके वर्षाच्या अनुभवामध्ये पहिल्यांदा मी ऐकलं की देवेंद्र फडणवीस असे म्हणाले की या प्रकरणाची म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणाची चौकशी आम्ही S I S I T मार्फत करू आणि दुसऱ्या बाजूला निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत पण करू. त्याच वेळेला या चौकशीला दोन बाजूला दोन फाटे फुटून दोघांनीही केलेली चौकशी ही पूर्णपणे संशयाच्या भोवऱ्यात अडकवण्याची व्यूहरचना के त्याच वेळेला केली गेली होती. हे मी ज्या वेळेला सभागृहात बसलो होतो त्याच वेळेला माझ्या बाजूच्या सदस्यांना मी सांगितलं की संतोष देशमुखांना न्याय मिळणार नाही. आताच आपण मला प्रश्न विचारलात की काही लोक टायगर ऑपरेशन करतायत, tiger operation tiger operation tiger operation हे गेले महिना दीड महिना मी ऐकतोय. टायगर ऑपरेशन म्हणजे काय? तर टायगर ऑपरेशन म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष फोडणं म्हणजे टायगर ऑपरेशन, अशा पद्धतीच्या घोषणा सत्ताधारी पक्षाचे लोक करतायत. मला त्यांना एक गोष्ट सांगायची आहे की या महाराष्ट्रामध्ये अनैतिकतेने का होईना, ई व्ही एमचा आधार घेऊन का होईना, खोटे मतदार वाढवून का होईना, झालेल्या मतदानापेक्षा वाढीव मतदान झालं कसं कसं का होईना, पण तुम्ही सत्तेवर आलात आणि सत्तेवर आलात ते तुम्ही जनतेला या ठिकाणी दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याकरता आलात, महाराष्ट्राचा विकास करण्याकरता आलात, महाराष्ट्राला त्या ठिकाणी प्रगतीपथावर नेण्याकरता तुम्ही आलात, परंतु त्या संदर्भामध्ये तुम्ही काही बोलायला तयार नाही. तर ऑपरेशन टायगर ऑपरेशन टायगर हे ऑपरेशन टायगर म्हणत असताना मला फार आनंद होतो, मला खूप हसायला येतं. हसायला येतं एवढंच तोडून मोडून दाखवू नका, आनंद होतो एवढंच तोडून मोडून दाखवू नका, तर आनंद एवढ्याकरता होतो की आज उद्धव बाळासाहेब ठाकरेंची संपूर्ण पार्टी पक्ष तोडून त्यांचे सगळे आमदार खासदार जवळजवळ घेऊन आज सुद्धा ऑपरेशन टायगर म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा उल्लेख सत्ताधारी पक्षाला करावा लागतो. ऑपरेशन टायगर म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आमदार खासदारांना फोडत असताना त्यांना टायगर म्हणून उल्लेख करावा लागतो. आणि म्हणून मला आनंद वाटतो की आजही महाराष्ट्रामध्ये टायगर म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहेत आणि टायगर म्हणून त्यांचीच पार्टी आहे, याबद्दल मला आनंद वाटतो.